राज्यात देखील MH-CET परीक्षेमध्ये गडबड झाल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे. 4 पर्यायांपैकी एकही उत्तर बरोबर नसल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. पेपरमध्ये 54 चुका असून पेपर सेट करणाऱ्यांची पहिल्यांदा परीक्षा घ्यायला हवी असं देखील आदित्य ठाकरे म्हणाले आहेत. तर पर्सेंटाईलमध्ये गोंधळ असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
एक पान आहे, दुसरं पान आहे, तिसरं पान आहे. म्हणजे विचार करा, जो पेपर तुम्ही लिहिताय त्या पेपरमध्ये चुका ह्या 54 चुका आहेत. म्हणजे पहिलं तर ह्या एक्झामिनेशन जे सेट केलं त्यांची परीक्षा घेतली पाहिजे की त्यांची योग्यता काय आहे हे पेपर सेट करण्याची. हे कमिशनर नक्की कोण आहे त्या CET सेलचे, त्यांचं अजून निलंबन का नाही झालं? 54 चुका एका पेपरमध्ये येऊ शकतात का, हा पण विचार करणं गरजेचं आहे. आता पर्सेंटाईलमध्ये गोंधळ असं झालेला आहे, काही काही ठिकाणी कमी मार्क मिळूनही जास्ती पर्सेंटाईल मिळालेत आणि काही काही बॅचमध्ये चांगली मार्क मिळूनही कमी पर्सेंटाईल मिळालेत. आमचा पहिला सवाल ह्या CET सेलला हाच आहे की तुम्ही हे जे पर्सेंटाईल ठरवलेलं आहे ते कसं ठरवलेलं आहे, काय गणित बसवलं तुम्ही हे पर्सेंटाईल ठरवण्यासाठी, कारण ह्या पर्सेंटाईलवरनं तुम्हाला ॲडमिशन पुढची मिळणार आहे. तर ते पर्सेंटाईल तुम्ही ठरवले काय, काय इक्वेशन आहे हे तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना बोलवा, आम्हाला पण बोलू नका. जनता दरबार घ्या, पाहिजे तर मंत्र्यांनी जनता दरबार घ्यावा, मंत्र्यांचा याच्यात इंटरेस्ट असला तर, आणि त्यांनी जनता दरबार घेऊन विद्यार्थ्यांना दाखवावं की हे पर्सेंटाईल कसं ठरवलेलं आहे, ह्याच्यावर चौकशी लागली पाहिजे आणि जे कमिशनर आहेत ते सस्पेंड झाले पाहिजेत.
Zee 24 taas.